हे बघा मित्रांनो, हे वेशीवाडी गाव अनाव आणि जे एक 4-5 देवस्थानं चांगली चांगली आहेत ती दाखवायचा प्रयत्न करतो. आपले सबस्क्रायबर आहेत त्यांनी मेसेज केलेला, श्रावण सोमवार आहे तर तुम्ही देवस्थानाचे चांगले व्हिडिओ दाखवा, शंकराचे वगैरे महादेवाचे, त्यासाठी आलो. आणि इथे जवळच असले आमच्या बहिणीचं घर आहे रंजनाताईचं, वेशीवाडी, तिथे आलो आहे आम्ही. बघूया आहे काय, कारण मी खूप दिवसांनी इथे आज येतो आहे. हीच वाट असावी, बरोबर आहे. जे भाची नसणार, कामावर गेले असणार. हे बघा, हेच घर आहे रंजनाताईचं घर. भाऊजी असाच आला खैर गेलास.
हो, झालं झालं. हां.
हे बघा मित्रांनो, हे आमच्या बहिणीचं घर, हे आमचे भाऊजी आहेत. पूजा करतास काय?
होय होय होय, झाला पूजा.
करा करा करा. आणि रंजनाताई गेली.
हा असं काय.
हे बघ, ही आमची रंजनाताई. Hoy maharaja तरी बोल.
हो.
ही आमची ताई आहे आणि तिच्या घरी आता आलो आहे, जे रामेश्वराचं दर्शन तुम्हाला दाखवतो. त्याच्यानंतर हे आमच्या बहिणीचं घर, रंगकाम चालू आहे, गणपतीजवळ आले आहेत.
होय, झाला झाला.
झाला तुमचा? ओके ओके,
दोन वाडी घातले, वाई बैठवले का झाला.
चला.
झालं दोन.
बघा, यात सगळं कलर काम चालू आहे मित्रांनो,
होय.
गणपतीची तयारी.
गणपती.
नमस्कार मित्रांनो, मी संतोष अंकुश गुराम, hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो अनाव इथे आलेलो आहे आणि श्री स्वयंभू रामेश्वर मंदिर खूप असं प्राचीन असं मंदिर आहे. जवळजवळ 500 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. कथा रोमांचक आहे आणि इथले मानकरी आणि इथले जे गावकर आहेत त्यांना घेऊन हा व्हिडिओ बनवतो आहे. संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. आज माझ्याबरोबर माझा छोटा भाऊ सागर आहे. खूप अशी मंदिरं आहे इथे अनावमध्ये, जे कुडाळ तालुक्यामध्ये येते ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. अशी जर माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, अगदी बाजूला वेतोबाचं मंदिर आहे आणि इथे ह्या रामेश्वराचा रथ आहे आणि इतका सुंदर आहे, पण आता प्लॅस्टिकने वगैरे झाकून ठेवलं आहे पावसाचे दिवस असल्यामुळे. हे बघा, इतका सुंदर रथ आहे बघा, खूप मोठा रथ आहे. वा, तर हरिपाठ चालू आहे.
हे बघा मित्रांनो, हे देवांना आता सजवण्याचं काम चाललेलं आहे, म्हणजे नेसवणं म्हणतात. जंगम आहेत आपले, भटजी काका आहेत आणि ही सगळी अशी सजवलं जातं. आता वाऱ्याचं प्रोग्राम आहे, म्हणजे जे अवसार येतात तो प्रोग्राम आहे. अतिशय सुंदर आणि जागृत रामेश्वराचं मंदिर आणि स्वयंभू आहे. आणि क्वचित तुम्हाला असं बघायला मिळेल की हे बघा २ पिंडी आहेत, २ पिंडी, दोन बाजूला २ पिंडी.
या साईडचं आहे ते स्वयंभू रामेश्वर.
एक मिनिट, एक मिनिट, आपण जंगम काकांकडनं जाणून घेऊया. जंगम काका, काय सांगाल, पिंडीचं काय रहस्य आहे? २ पिंड्या कशा एका ठिकाणी?
एक इकडची पिंडी आहे ते स्वयंभू आहे, ते वरती पाषाण ठेवलं आहे, उजव्या हाताची पाषाण शृंखला बनवले आणि जे प्रगट झालं आहे ते त्याच्या खाली आहे.
उजव्या हाताचे. हां,
आणि ज्यावेळी हे प्रगट झाल्यानंतर हे बाजूला मंदिर होतं ते रामेश्वर मंदिर इथं स्थापन केलं आहे. मग त्याचे दोन नंदी आहेत.
हे बघा मित्रांनो, आणि तुम्हाला क्वचित म्हणजे कधी दिसलंही नसेल की असे २ नंदीची एकाच ठिकाणी असलेली ह्या मूर्त्या आहेत. तेही जाणून घ्या. काय सांगाल जंगम काका, हे २ नंदी कसे काय?
ते आम्ही स्वयंभूचं एक नंदी आहे आणि रामेश्वरचं एक नंदी आहे, म्हणून दोन नंदी तिथे आहेत, दोघांनी दोन नंदी आहेत.
अच्छा, दोघांचे २ नंदी.
ही रीतीने माहिती थोडी.
नमस्कार मित्रांनो, hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज अनाव गावी आहे आणि स्वयंभू रामेश्वर असं एक प्रचलित असं मंदिर आहे, खूप प्राचीन आहे आणि त्याचा इतिहासही भरपूर मोठा आहे. आज इथे जे मला बोलवलं आहे, जे सावळाराम काका आहेत इथे ह्या लेफ्ट हँड साईडला बसलेले आहेत, त्याशिवाय प्रभाकर अनावकर म्हणून आहेत, त्यांनी मला इथे बोलवलं.
मोहन परब.
त्याशिवाय माझे भाचे रंजनाताई यांनी इथला इतिहास थोडासा सांगितला आणि इथला व्हिडिओ कर असं प्रोत्साहित केल्यानंतर आज मी अनाव गावी आलेलो आहे आणि इथे असलेलं स्वयंभू श्री रामेश्वर मंदिर इथे आलेलो आहे. इथे जे जमलेले मानकरी आहेत त्यामध्ये राईट हँड साईडला ते परब काका आहेत, त्याच्यानंतर अनावकर काका आहेत, त्याच्यानंतर जंगम गुरुजी आहेत म्हणजे इथले पुजारी आहेत, त्याच्यानंतर अनावकर काका आहेत, परब काका आहेत. आज त्यांच्याकडनं जाणून घेऊया ह्या रामेश्वराचा इतिहास. काका, ह्या रामेश्वराचा इतिहास काय सांगाल तुम्ही?
म्हणजे आमच्या वडिलांनी, पप्पांच्या आजोबांनी सांगला आणि वडिलांनी सांगलेलं सांगतो तुम्हाला. ही मशानभूमी ही.
ओके.
हां, तिथं देव कोण तिथं हे होते काय हो, काय होतं यांचं नाव? हां, कोदे कोदे कोद्यांची गाय होती, गाय ती रात जायची, ती गाय रात जायची आणि ती संध्याकाळी इली काय दूध द्यायची नाही काय असं त्याने असं बघल्या आणि ते पाळतीवर रवले.
कोदे कोदे इथे राय होती.
कोण ते कोदे पाळती रवल्यानंतर ते बघितल्याने तर गाय दुसऱ्या वाटेनच गेली काय, परत दुसऱ्या ते उभं केल्याने आणि ती गाय आतमध्ये गेली आणि तिसर जाऊन पाणं सोडल्या आणि त्यांना बाहेर येले. त्याच्यानंतर त्यांनी बोलावलं नाही लोकांका, गावातल्या लोकांका, आणि सांगितलं बुवा अशी अशी परिस्थिती हा, पुढे काय असा तुम्ही बघा. त्यानंतर गावातले लोक सगळे जमा झाले देव आणि तिथं गेले. तिथं बँड्याने ते एक लिंग काय सापडलं, नंदी आणि लिंग. काय गावातल्या लोकांना बोलावलं नाही आणि त्याची चौकशी केल्यानी देवाकडे, ह्या बुवा असं असं आता पुढे काय करूया. तर देवाने त्याका मर्यादे काय ते सांगितलं की बा पुढे तुम्ही चौकशी करा आणि परत काय करा, देऊळ बांधा.
ओके.
त्याच्यावर ह्या देऊळ बांधलेला गेला.
ओके.
हां,
आणि साधारण किती वर्ष झाली असती त्या मंदिरात?
जवळजवळ माका वाटतं 500 रुपये वर्षाचे होऊन गेले असते नाही हो?
500 वर्ष.
हो, 500 वर्ष होऊन गेली.
आणि कौलप्रसाद वगैरे होतं तिथे?
हा होतात.
होय होय होय.
ओके. आणि कशा प्रकारचे इथे कार्यक्रम होतात वार्षिक?
हां, हे सर ज्या दसरो आज
नाही, आजपासून सुरुवात, नारळी पौर्णिमेपासून सुरुवात.
नारळी पौर्णिमा आजपासून.
मोठे कार्यक्रम दसरो, धैकालो, दुसरो शिगमो आणि पाडवो,
हो.
शिवरात्र आणि रामनवमी
शिवरात्र, महाशिवरात्र,
रामनवमी, रामनवमी, शिवरात्र,
ओके.
आणि नंतर रामनवमी,
शिवरात्र आणि रामनवमी.
अच्छा.
हनुमानजी.
हनुमान जयंती.
आज आता परब काकांकडे येऊया.
हां,
परब काका, काय सांगाल की हा जो इतिहास आहे रामेश्वराचा, किती लोकांना तो देव प्रसन्न झाला आहे आणि त्याच्या नवसाला पावला आहे, असं तुमचा अनुभव?
बरेच अगदी लोक अगदी इथे येतात. भाविक जे आहेत, ज्याची श्रद्धा आहे त्याला तो पावन झालेला आहे. असे बरेच लोक गेलेले आहेत इथून.
अच्छा, कशा प्रकारचे नवस होतात पण?
नवस म्हणजे जे कोण अभिषेक करतात किंवा काय करतात असे ते अभिषेक सगळ्या प्रकारचे नैवेद्य करतात, पण तो शाकाहारी शुद्ध.
सगळ्या प्रकारचे असतात, कोणाला मूल नसतं किंवा काय असतात.
असे जे काय नैवेद्य अभिषेक करणं म्हणजे दुधाची आंघोळ घालणं, काय करणं, असे जे अभिषेक आहेत
शुद्ध शाकाहारी.
असे
ते अभिषेक होतात. त्याच्यानंतर तो पावन होतो.
ओके.
बरेच लोक इथून ते हे मार्गदर्शन घेऊन गेलेले आहेत.
आणि स्वतः जरी मनाने जरी बोलले ना, बाबा माझी एक काम होत झालं पाहिजे किंवा तुला कधी कोणी तरी तो कुठून असून तिथे गेल्यानंतर हे करतो, नवसाला पावतो तो.
तर हो काय तुमचा हो काय तुमचे.
असे काय काय.
ओके ओके ओके. आता आपण अनावकर काकांकडे येऊया. अनावकर काका, आज जी भाविक जे इथपर्यंत येतात आणि ह्या रामेश्वराचं दर्शन घेतात, आज हे 2 पिंड आहेत, 2 नंदी आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
माझ्या माहितीप्रमाणे म्हणजे ऐकिवाच्या असल्याप्रमाणे ह्या सिंधुदुर्गात तरी 2 पिंडी आणि 2 लिंग असलेलं आमचंच मंदिर आहे.
एकमेव मंदिर. बघा मित्रांनो, एकमेव मंदिर हे अनाव गावात आहे.
हां,
तर आपण जंगम काकांकडे येऊया, कारण ते ह्या देवस्थानाचे पुजारी आहे. जंगम काका, कशा प्रकारे इथे नवस बोलले जातात आणि किती भाविक इथपर्यंत येऊन नवस फेडले आहेत त्या लोकांनी, तुमचा अनुभव?
माझा तर या 2 वर्षामध्ये तर एवढे लोक भाविक लोक आलेले आहेत आणि खूप लांब लांब लोक येतात. त्याची आख्यायिका अशी कुठून जरी बोलले ना तरी इथे येतात, नंतर नवस फेडून जातात. कुठेही कोणते कोर्टाचं काम असून दे, मुलं होत नसतील किंवा आणि अनेक जे काही कारणं असतील ना त्यांना तो पावतोच पावतो आणि ते तसे येऊन ते इथे नवस फेडतात.
अच्छा, इथे कौल प्रसाद होतात?
हो, कौलप्रसाद होतात. आणि कौलप्रसादाचे वैशिष्ट्य म्हणजे इथे म्हणजे आठवड्यातला एक सोमवार जो असतो त्या सोमवारी होत नाही आणि एकादशी, अमावस्या, पौर्णिमा आणि ज्यावेळी देवाला निरी लावली असते त्यावेळेला कौलप्रसाद होत नाही.
अच्छा, त्याचा वार किंवा दिवस
इतर वेळेला कौलप्रसाद संध्याकाळचे होतात आणि कायम होतात.
होतात.
आणि हे कौलाचं वैशिष्ट्य म्हणजे इथे 42 तांदळाचे कौल लावले जातात.
ओके.
21 एका साईडला असतात आणि उजव्या बाजूला 21 आणि डाव्या बाजूला 21 असे 21 म्हणजे 42. आणि त्याचा प्रत्येक कौलाचा अर्थ वेगवेगळा आहे.
हां.
असं एक खूप प्राचीन असं हे आहे. आणि
हां, कारण मोस्टली 8चा कौल असतो, 11चा कौल असतो. हे जे तुम्ही बोलताय 7चा कौल असतो, हे भरपूर म्हणजे.
7चा कौल असतो, इथे 21 21 आहेत. हो,
21
हां.
आणि प्रत्येकामध्ये रहस्य आहे त्याचं.
आणि एका अच्छा, एक काय रहस्य आहे त्याचं?
डाव्या बाजूचा म्हणजे बाहेरचा कौल, मधला कौल आणि बाजूचा कौल असे कौल आहेत ते.
ओके.
पण डाव्याचं पण तसंच आहे ते, म्हणजे घरची नड असते, बाहेरची नड असेल आणि किंवा देवापैकी असेल, असं असतं ते.
ओके. हं. अच्छा, आणि हे जे कौल प्रसाद तुम्ही होता तेव्हा कन्फर्म कधी करता की परफेक्ट हा कौल दिला? किती वेळा लावला जातो एका माणसासाठी कौल?
नाही, असं नाही, जसं जसं असतं तसं आम्ही कौल इथे लावला जातो. <clears throat> समान जसं प्रश्न विचारतो तसं कौल लावला जातो.
पण ते एका कौलात कळतं?
आणि कौलाचे या वैशिष्ट्य आहे की 6 महिन्यांनी जर पुन्हा प्रश्न करता तर तुम्हाला तो 5वाच कौल मिळणार, की ते 7वा दिला तर 7वाच मिळणार. 6 महिने.
थांबा.
उजवे
हां, डाव्या बाजूला 21 आणि उजव्या बाजूला 21 समान.
हं. ओके.
एक बाहेरचे कधी नड असेल तर बाहेरचा कौल देतो, देवापैकी असेल तर मधला देतो, आणि जे माणसाकडनं नड असेल तर शेवटचा कौल देतो. असं आहे
जो आपण
ओके.
म्हणजे.
मागू त्याप्रमाणे
आणि समजा आता कौल दिला ना तो जो काही कौल दिला जातो देवाकडनं, त्याच्यावर कसं काय उत्तर असतं तुमचं, म्हणजे काय उपाय काय?
हो, त्याच्यावर पुन्हा मग खात्रीचा कौल मागला जातो.
अच्छा.
खरोखर तू खात्रीने मग डावा कौल मागला जातो.
हं.
उजवा कौल दिला तर खात्रीने आम्ही नंतर डावा कौल देतो. आणि त्याचे हे मेळेकरी अंकुश फौजदार आहे तिथे, मानकरी आहे, ती मेळेकरी आहे, ती मेळ्या घेतात.
ओके, ओके. हां.
कौल प्रसादाची विनंती वगैरे ते हेच घालतात, असं असतं.
हं. आणि ते मग उत्तर दिलं जातं किंवा त्याचा तोडगा कसा काय हे केला जातो समजा?
हो, त्याचं उत्तर तोडगानंतर मग एक मग करतात ते याच्यावरती.
नाही, पण तो गोडा असतो तोडगा की
<clears throat> गोडा गोडा गोडा, इथे कडवं
गोडा गोडा संपूर्ण गोडा.
संपूर्ण गोडा?
वगैरे काही चालत नाही, संपूर्ण गोडा चालत.
ओके, ओके. अच्छा, आणि असे वार्षिक जे तुमचे कार्यक्रम होतात, साधारणतः किती भक्तगण येत असतील?
हो, भरपूर भक्तगण येत असतात, तरी 70-80 हजारच्या आसपास तरी जातात सर.
त्या कार्यक्रम असतो तेव्हा?
शिवरात्रीला, शिवरात्र आणि मग दसरा
हो, कार्यक्रम असतो. महाशिवरात्री तर जवळजवळ लाखोच्या आसपास
तो तो मोठा कार्यक्रम होता.
मोठे कार्यक्रम.
जात असते.
अच्छा, अच्छा.
महाशिवरात्रीला 25,000च्या पुढे माणसं येऊन जातात.
25,000 महाशिवरात्रीला फक्त.
हो हो.
Okay, okay.
सकाळपासून रात्रीपर्यंत चालूच असतं.
ओके.
सगळ्यात मोठा कार्यक्रम महाशिवरात्री.
महाशिवरात्र हा मोठा कार्यक्रम आज सगळीकडेच महाशिवरात्रीचा कार्यक्रम तर मोठा होतो.
इकडे म्हणजे आता काय
आणि आज मित्रांनो आपण आलो आहे ज्या रामेश्वराच्या मंदिरात, 2 रामेश्वराचे पाषाण आहेत आणि 2 नंदी आहेत, म्हणजे असं क्वचितच तुम्हाला बघायला मिळेल. त्याशिवाय 42चा कौल म्हणजे 42 तांदूळ लावून जो कौल प्रसाद होतो, हेही मी कुठेपर्यंत आतापर्यंत अनुभव नाही केलेलं. आज रामेश्वराच्या मंदिरात आलो आणि जंगम काकांनी अतिशय सोप्या भाषेत आणि चांगल्या भाषेत सांगितलेलं आहे की कशाप्रकारे कौल होतात. ह्या साईडला आला तर नक्की या. आणि तुम्हाला जर ह्या कौल प्रसादाबद्दल काय जाणून घ्यायचं असेल किंवा जसं आपले सावळाराम काका आहेत त्यांनी भूतबाधेबद्दल जे रवळनाथाचं सांगितलं आहे, त्यांचाही नंबर देतो आहे मी. त्याशिवाय इथे असलेले मानकऱ्यांचा पण नंबर देतो आहे. ह्या साईडला तर नक्की. आणि येण्याच्या अगोदर तुम्हाला जर लांब असाल, तुमचं राहणं लांब असेल तर त्यांना कौल प्रसादाबद्दल विचार असेल तर त्यांना फोन करा, संपर्क करा, संपूर्ण माहिती जाणून घ्या आणि रामेश्वराच्या दर्शनाला नक्की या. हं.
मागे ते मराठवाड्यातून इल्ले लोक, मराठवाडा.
हं.
ते देवळामध्ये असे फिरले आणि देवळ मंदिरात बसले येऊन. ते म्हाका म्हणलं तो ह्या देवळात येयल्यानंतर म्हाका किती समाधान आमकां वाटलं. काय तर म्हणाले, तुमच्याकडे ही दोन लिंगा कशी काय? काय तर म्हटलं ही दोन, एक रामेश्वराचा एक आणि स्वयंभूचा एक.
स्वयंभूच.
हां, स्वयंभूचा एक. काय आम्ही म्हणतो फिरतो खूप, पण आमकां दोन लिंगा आनी दोन नंदी काही गमाक नाही. काय हां हां.
नाही, अशी नाहीच ना क्वचितच कुठेतरी बघू मिळतात अशी. ठीक आहे. तर आता मित्रांनो, ज्या रामेश्वराच्या मंदिरात आम्ही बसलो आहे, अतिशय सुंदर असं वातावरण आहे. थोडीशी वारी येणार आहेत, म्हणजे जे अवसार म्हणतो आपण ते येणार आहेत. तेही तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे येतात, कशी प्रश्न उत्तरं होतात, काय चहलपहल त्या मंदिरात असते, किती लोक कसे प्रकारे इथे येऊन तो आनंद घेतात. बऱ्याच लोकांना कुतूहलता असते की वारं येणं म्हणजे काय किंवा अवसार म्हणजे काय, तोही दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. कौल प्रसादाबद्दल तुम्हाला अधिक जर माहिती हवी असेल तर जंगम काकांचा मी मोबाईल नंबर देतो आहे, किंवा रामेश्वरासाठी तुम्हाला जर एखादी देणगी द्यायची असेल, देणगी स्वरूपात त्यांना पैसे म्हणा किंवा वस्तू स्वरूपात तुम्हाला जी काय देणगी द्यायची असेल रामेश्वरासाठी, अतिशय जागृत देवस्थान आहे, तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. आणि ह्या साईडला आलं तर दर्शनाला या आणि देणगी स्वरूपात जर तुम्हाला काय मदत करायची असेल, काकांचा नंबर देतो, त्यांच्याशी संपर्क साधा आणि ह्या देवस्थानाला नक्की भेट देऊन एक खारीचा वाटा उचलून ह्या देवस्थानासाठी नक्की भेट द्या. आणि असे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
बाबा देवा स्वयंभू रामेश्वर रघुनाथ जोबा स्वराज पंचायतन देवता बाबा. बाबा हे प्रीतम धुरी रामेश्वरवा तुझ्या आज नतमस्तक झाले आणि रामेश्वर त्यांनी आज घर बांधलं होतं त्यावेळी रामेश्वरा तुझ्या नावाचं अमृतचं फळ काढून ठेवलं होतं, तू आज तुझ्या आज अर्पण केलेलं. रामेश्वरा या वास्तूमध्ये कोणत्याही प्रकारचे असणारा इडा पिडा कोणतेही दोष असतील आणि वास्तूमध्ये काही आघात झाले असतील आणि रामेश्वर काही वन्य प्राण्यांना त्रास झाला असेल तर रामेश्वर त्याबद्दल बाबा क्षमा म्हणून रामेश्वर अमृतचं फळ ठेवला तो रामेश्वर त्यांच्या ज्या ज्या इच्छित मनोकामना आहेत भावना आहेत त्या परिपूर्ण राखून बरोबर कामाला यश पावतं आणि या वास्तूमध्ये त्यांना सुख संपत्ती संतती प्राप्त करून त्यांच्या ज्या ज्या इच्छित मनोकामना आहेत ज्या भावना आहेत त्या परिपूर्ण राखून बरकर कामना यश पावतं. अखंड रखवाली अखंड कृपा दृष्टी या कुटुंबीय ठेवून उत्तरोत्तर सेवा करून घे, इडा पिडा दूर करून बरं करावा.
हे बघा मित्रांनो, जो सरळ रस्ता आहे ना तो सुकळवाड म्हणजे मालवण रस्ता जो आहे, सुकळवाड, दाबाचीवाडी, कसाल किंवा त्या रोडनी जर मेन रोडनी आलात तर लेफ्ट साईडला तुम्ही जर हे केलं त्याच्यानंतर राऊत साहेबांचं घरसुद्धा आहे तिथे, खासदार राऊत साहेब. त्यानंतर तिकडनं सरळ आल्यानंतर हा रोड येतो सरळ हा बघा श्री स्वयंभू रामेश्वर मंदिराकडे. सरळ हा रस्ता गेला पंदूर टिट्याला. आणि इथे आल्यानंतर आपले बागवे साहेब आहेत, त्यांचं स्टॉल आहे. हे बघा, सुकी मिरची, मंचुरियन भाजी ना, मंचुरियन भाजी आहे, समोसे आहेत, सगळं मिळतं ना नाश्ता.
हो, गोबी मंचुरियन आहे, समोसा, वडापाव. हो.
म्हणजे ह्या साईडला आलाच तर नाश्त्याची सोय आणि रोज चालू असता बागवे साहेबांचा.
हो, रोज.
आणि खरोखर आम्ही स्वतः सागरने आणि मी मंचुरियन भजी खाली, समोसे खाली, अतिशय सुंदर टेस्ट आहे आणि घरच्यासारखी टेस्ट आहे. आणि एक नंबर होती चटणी ना ती,
हो, इमली सॉस.
इमली सॉस एक नंबर, आणि स्वतः बनवतात ते.
हे कसं
असत ना.
हो चला.
का
काय घरची परिस्थिती आहे ती तू बघ.
हां
घरची परिस्थिती काय आहे ती तू बघ.
हां. तर 2 दिवसात केव्हाही
निरी सुटली काय करतोय?
हा
निरी सुटली काय करतोय?
हो. आणि मी तुका सगळ्यांका मिळालं, मी तुका मळ दिले.
सगळा सुरळीत चला काय?
एकच दिवस खायचे सगळ्यांनी, समज एकच दिवस सगळ्यांनी खायचं.
आपण मळ आंधळी जरा. हां,
उद्याला वाट
उद्या निरी सुटली काय करतोय ना?
ह्या माझ्या नावावर उद्याच खा.
नावा नावा उद्या.
हां ठीक आहे, चला.
हां, ज्या मी सांगले पण हे करतो.
हां,
हा,
तांब्याची ताऱ्याची निर्वशात सांगा आणि ती आड्याच्या भारी ठेव.
घरात जो आज तुका आकार समजला त्या न्हावाना तुका आकार समजलो ज्यांना केव्हा त्या न्हावाना सगळ्यांका तुका सुख जाता, शांतता घरात होय काय नाही?
न्हावान परवा घेतोय कारण घरात गरम पडतो.
हा मग तसा करणार, तसा करा.
परवा घेते.
चला,
चला, न्हावान घेते आणि संध्याकाळी करून टाकते.
आणि कोण असत का?
असं असं असं.
हा हा
भावाक आणि वहिनीक भरणा असा काय तुमच्या पाठीमागे आता सांग.
हो, आज काय ती अरे सांगते का आताच जाऊन केलं तिथं नाही तर हसून 5 उद्या ते 5 असं फुले फुलेत लावतो स्टँड
मुंबईक असतात.
ते असत ते
असं ते कळलं काय? सगळं एकच ठेवा. कोणाची आंघोळ करून ठेवा आणि लावला आणि सकाळी सगळ्यांना न्हावण करून
ठीक आहे, लेकरा त्याच्याकडे असत.
असं तुझ्या म्हणजे माझ्या आता शिकवण आणि एके पावटीत ठेवून जमलेली असा तर तुळस असा ते तुळशीत ठेव.
आज तो आकार होण्यासाठी, सामील होण्यासाठी ह्यो आता मी जात तुटतो संकेत झालो. ह्या मी आता तुका सांगतले त्याच्यावर तुका तो सामील हो त्या रात्रीत त्या सात घाल वारा वाढता आणि तुका सांगता काय नाही बघ.
हे केल्याच्या नंतर.
हा काय सांगते तर आहे तुळशीकडे पत्रशी रानामध्ये सोन्याचा काय नाही.